अयोध्येमधलं राम मंदिर आजपासून भाविकांसाठी खुलं. सकाळी आठ ते दुपारी बारा आणि दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत रामाचं दर्शन घेता येणार. अयोध्येमधील शरयू घाट एक लाख दिव्यांनी उजळला. देशभरामध्ये दीपोत्सव, रामज्योती लावून घराघरामध्ये दिवाळी. ठाकरे गटाचं आज नाशिकमध्ये राज्यव्यापी शिबिर, तर हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावरती संध्याकाळी सहा वाजता उद्धव ठाकरेंची सभा. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षण यात्रेचा आजचा चौथा दिवस. चर्चेसाठी दारं खुली असल्याचा जरांगेंचा पुनरुच्चार. मराठा समाजाचं राज्य मागासवर्ग आयोगाचं आजपासून सर्वेक्षण. तेवीस ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान छत्तीस जिल्हे, सत्तावीस महानगरपालिका आणि सात कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये सर्वेक्षण. राष्ट्रवादीचे आमदार अपात्रता प्रकरणामध्ये आज विधिमंडळामध्ये सुनावणी. शरद पवार गटाच्या जयंत पाटील आणि अजित पवार गटाच्या अनिल पाटील यांची उलट तपासणी. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा आजचा दहावा दिवस. दुपारी साडेबारा वाजता राहुल गांधींची पत्रकार परिषद. दिल्ली एनसीआरमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे तीव्र धक्के. चीनच्या शिनजियांग प्रांतामध्ये भूकंपाचं केंद्र. उत्तर भारतामध्ये थंडी आणि धुक्याचा कहर सुरूच. ट्रेन आणि विमान उड्डाणांवरती परिणाम. महाराष्ट्रातही थंडीचा कडाका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.